नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
जळले घर, विझले संसाराचे दिवे, आगीत 27 जीव गेले, कुटुंब उघड्यावर. एका ठिणगीने उद्ध्वस्त झाले आयुष्य. नंदुरबारच्या मोकस गावात आगीचा कहर, जगण्याची आधाररेषा जळून खाक. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोकस मांडवापाडा या छोट्याशा गावात रविवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास नियतीने भीषण आघात केलाय. वीरजी जान्या वसावे यांच्या घराला लागलेल्या आगीने क्षणात रौद्ररूप धारण केले. या आगीत 3 घरे पूर्णतः जळून खाक झाली आणि एक गरीब शेतकरी कुटुंबाचे सर्वस्व भस्मसात झाले. घटनेतील सर्वात हृदयद्रावक बाब म्हणजे घरचा आधार असलेले 27 पाळीव पशु आगीत तडफडून मृत्युमुखी पडले. यात 2 बैल, 2 गायी, 3 बकऱ्या आणि तब्बल 20 कोंबड्यांचा समावेश आहे. गावभर या घटनेमुळे शोककळा पसरली. आगीत 2 किलो चांदी, 5.5 ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र, 40,000 रुपयाची रोख रक्कम तसेच आधार कार्ड, बँक पासबुक, शेतीची कागदपत्रे, जातीची दाखले, मतदान आणि रेशन कार्ड यासारखी सर्व महत्त्वाची कागदपत्रे राख झाली. कुटुंबासाठी पुन्हा सगळे उभे करण्याचे आव्हान आता उभे ठाकले. शेतातील धान्य साठाही पूर्णतः नष्ट झाला. यात 7 क्विंटल मका, 10 क्विंटल ज्वारी, 12 क्विंटल मर, 11 क्विंटल भगर, 8 क्विंटल भात तसेच डाळींचा साठा, 30 किलो उडीद, 35 किलो तूर आणि 10 किलो चवळी या सर्व जीवनावश्यक वस्तू आगीत जळून गेल्या. या आगीत अंदाजे 12 ते 13 लाखांचे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच वडफळी ग्रुप ग्रामपंचायतचे सुरेश वसावे, सरपंच दिलीप राऊत, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश वसावे, वनसिंग वसावे, दिनेश वसावे आदींनी घटनास्थळी धाव घेतली. प्रशासनानेही पंचनामा करून तातडीची मदत सुरू केली आहे, परंतु वीरजी वसावे यांचे संपूर्ण कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आले. ग्रामस्थ आणि समाजाने शासनाकडे कडकडीची मागणी केली आहे की या कुटुंबाला तात्काळ आणि भरीव आर्थिक मदत देऊन त्यांचे जीवन पुन्हा उभे करण्यास मदत करावी. ही घटना केवळ एका कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजाला हादरवणारी शोकांतिका आहे.